नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर भड, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजमधून आलो आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज हे जैविक उत्पादन करणारी एक कंपनी आहे. आपल्या कंपनीचे तीन प्रोडक्ट आहेत. एक संजीवनी हे बायोस्टिम्युलर आहे, त्याच्यानंतर एक न्यूट्री ग्रो आणि एक ग्रो ग्रीन नाईन. तर आज आपण जस्तगाव येथील प्रगतिशील शेतकरी संतोष भाऊ ढोसे, पंकज, सॉरी, पंकज भाऊ ढोसे यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांनी आपलं प्रोडक्शन संजीवनी हे इंजेक्शन मुंगावर वापरलेलं आहे, तसेच सोयाबीनवर वापरलेलं आहे. त्यांना काय रिझल्ट आले, काय नाही, आपण हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव पंकज सुभाष डोसे, राहणार जस्तगाव. माझा मोबाईल नंबर 9309749840. मी हे संजीवनी आमच्या तात्या सांगण्यानुसार, गजानन डोसे यांच्या सांगण्यानुसार हे मारलं. हा मूंग गेलेला होता, परंतु हा मूंग जबरदस्त रिझल्ट आला संजीवनीचा की याले फुल खूप लागलं आणि शेंगा लवकर कव्हर झाल्या. तसंच सोयाबीनचं पण असंच आहे.
अच्छा. तर तुम्हाला या प्रोडक्शन हे तुम्ही कोणत्या दुकानावरून आणलं?
हे मनीष खंडरा, पातुर्डा फाटा.
अच्छा, यांनी पातुर्डा फाटा इथून बाबा पेट्रोल पंपाच्या बाजूला आदिशक्ती KSK यांच्याकडून आपलं संजीवनी हे प्रोडक्ट वापरलं, तर त्यांना एक चांगले अप्रतिम रिझल्ट आलेले आहेत. त्यांनी मुंगावर वापरलं. जेव्हा त्यांनी सुरुवातीला या मुंगावर वापरलं तेव्हा या मुंगाची स्टेप कशी होती?
हा मूंग गेलेला होता, पण मी म्हटलं बा डेमोसाठी आपण मारून पहा, नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आलं संजीवनी, फार चांगलं सांगून राहिलं, त्यामुळे मारलं मी. मला रिझल्ट इथला भेटला की मला खायापुरते मग आतापर्यंत मिळू शकतात.
अच्छा, आपण शेतकरी मित्रांनो इकडे बघू शकता की जेव्हा यांनी या मुंगावर फवारणी केली तेव्हा या मुंगाला काहीच नव्हतं. हा मुंग पाण्यामुळे दबलेला होता. पण आज या मुंगाची परिस्थिती अशी आहे की या मुंगाला जेव्हा यांनी संजीवनीची फवारणी केली तेव्हा फुलांची संख्या अतोनात लागली. फुलांचं लवकर रूपांतर सोयाबीन फळामध्ये झालं. तसेच यांनी सोयाबीनवर पण आपलं इंजेक्शन वापरलं संजीवनी, तर सोयाबीनला तुम्हाला काय वेगळे रिझल्ट आले?
सोयाबीनला बी भरपूर फुल लागलं, शेंगा पण लवकर कव्हर होऊन राहिला, लाग इथला भरपूर आहे की आता कसं आहे उत्पन्न झाल्यावर समजेल किती होईल आपल्याला इथं. पण प्रतिसाद भरपूर आहे.
अच्छा, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता, याचे काय रिझल्ट आहेत?
बाकीच्या शेतकऱ्यांना सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढं सांगणार मी त्यांना की बा तुम्ही एकदा अवश्य फवारून पहा, एकदा अनुभव घेऊन पहा.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगायचं एकच आहे की आपलं संजीवनी, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं संजीवनी, त्याच्यानंतर न्यूट्री ग्रो आणि ग्रो ग्रीन नाईन हे प्रत्येक दुकानावर अवेलेबल आहे. तुम्ही एक वेळा अनुभवासाठी वापरून बघा, 100% खात्रीशीर रिझल्ट आहेत. आपल्या कंपनीचा टोल फ्री नंबर आहे 18002680109. मी परत एक वेळा सांगतो, 18002680109. नमस्कार.